आता इकडं काय चालू आहे बघा आपल्या आईचं, तुम्हाला दावतो हा. बघा आईचं लगा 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 आईला आई लगा निभारच जोर लावला या. बसतो जरा आई पशी.
आता कसं जोरात.
सकाळ सकाळ आई बघा कशी उन्हात स्वयंपाक चालू आहे बघा. ही तर चिलार आहे, इडी बाबळ म्हणती दोघा. ही झाड दिसलं का? ह्या झाडाखाली आईचा स्वयंपाक चालू आहे बघा. निम्मा झाला बघा, एवढा झाला तुम्हाला दाखवतो बघा.
अजून इतकी कणी काय येऊ की.
टोपलं गच भरलं आणि अजून कणिक किती आहे बघा ह्यात. हो का, एवढी कणिक आहे लय. एवढं कुठलं तर माणूस लागते का सांगा बरं, ते पण चुलीवर. काय काय भाजत असतील गॅसवर, पण शक्यच नाही. गॅसवर पण नवा आताचे कोण ही शक्यच नाही. एवढं चपात्या आणि भाकरीन कराय टोपलं भरून म्हणजे सोपं काम नाही, बरोबर आहे ना? तर मग आई काय चाललंय मग?
काय नाही, निवांत हाय, करायचं आहे ना स्वयंपाक.
होय. तर महत्वाचा विषय मात्र मित्रांनो, त्या दिवशी कमेंट मी एक वाचल्या पूनमच्या चॅनल खाली की आईलाच रोज काम लावताय आणि तुम्ही आयतं खाताय.
काय तर चौकन करतोय सारी गोळ्या मेळ्यानं म्हणून हाया.
तर कसं झालंय माहित आहे का, आता आईच्याच तोंडानं तुम्ही ऐका, पूनमला पण दोष देऊ नका, कारण पूनमला आणि ताईला जरा तुम्ही कमेंट केलं की तुम्ही आयतं खाताय ही.
काय तर खाते ती हं.
हा आई, मग काय म्हणणं आहे तुझं ह्या कमेंटवर?
काय नाही, आहे तर नाही ते खात, त्याची त्याला काम आहे ती धुणं भांडी वैरणी काढायची, शेण काढायची. मग मला वाटतं बसून काय करायचं आहे, ही काम असलं केलेलं बरं हाया. बाकीचं मला बी नेटाचं काम होत नाही व. मग हे करते आपली ह्या पोरांच्यासाठी, त्यांची लेकर रडते ती, मला दया येते त्यांची.
हा
बसून काय वाढते काय?
हा, ही मेन मुद्दा आहे बघा.
मग आता काय करा,
म्हणजे काय झालंय, काम जे त्याला हाय तीच, कोणालाच म्हणजे कोणच बसत नाही, कोण म्हणजे मोकळं नसतेच. व्हिडिओ काढाय पुरतं एवढंच. ती कसं आहे, काढल्याशिवाय तर तुम्हाला कसं कळायचं आमच्यात काय चाललंय, आमच्या कुटुंबात काय असतंय, ती खरं रिअलच असतंय, तुम्हाला माहितच आहे सगळं.
मग आता काय खा.
सुरुवातीपासून आतापर्यंत सगळं खरंच असतंय, तुम्हाला माहित आहे. जे काय येईल ते टाकूनच देतोय. कुठलं संकट आलं, काय आलं, आनंद असला.
अरे संकटाला पाठ द्यायला लागतीया.
हा
संकट आले म्हणून घाबरून काय जमतय का?
नाही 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 नाही.
अरे मी अशी किती संकट घालवली,
हा
17 संकट गेली, 18 गेली.
मग काय
काय करायचा, सारी दुखाव दुःख गेली, पोरगी मेली, नवरा मेला, बाप मेला, आई मेला. काय करायचं, सारी दुःखच झाली.
लय अवघड. आईनं लय दुःख सोसलंय आमच्या.
मग सगळ्याची दुःख मी
लहानपणी लेकरू मरलं, 4 वर्षाची पोरगी मरली, आमची बहीण होती ती.
काय करायचं, मोळ्या व्हायच्या टोकरीवर घेऊन रडत का करायचं आहे?
ऊसतोडीला होती ना, मग तिकडं आई ऊसतोडीला असतानाच, आई वडील असतानाच इकडं वारली ती कोपाट पेटून.
दिसली बी नाही, बघितली बी.
ती एक दुःख सोसलं आईनं जी गेली आधी 2 महिने कधी गेलेली, 4 महिने, 4 महिने गेलती काय, आधी 4 महिने गेलेली ती, नंतर तिला दिसली सुद्धा नाही ती मुलगी.
आधी 4 महिने गेली बाबा. रात्रीच म्हणत होती आई मला नाही, आई मला नाही.
आता कुणाची नेत्या इथं घरी ठेवली, का करायचं?
हा, म्हणजे ती आमची जी बहीण होती ती नेह नेह म्हणून बारक्या बरं आपल्या ती एवढी होती हो.
मी म्हणून पदूर सोडला बाया, का करायचं, इसकावून घेतली आणि घेतलं.
लावलं नाही इथलं आज आज हे नाही ना.
हा, म्हणली असू दे, दाबदा होत्या, हलमा बारका होता ते.
हा, ऊसतोडीत बारक्यापणी तर गाय ही होती आमची एक.
गुरु होती, शेरड होती.
गुर शेरडन हिन म्हणलं का परपंच म्हणल्या ना, लेकरू बारीक ठेवलं न भाव त्यात बारका होता. मग दोन दोन संघ मी नव्हतोच तवा, माझा जन्मच नव्हता तवा.
हा, तुझा कुठं नव्हता.
आई सांगते हो आपलं, तर ते तवा कसं वाटलं असेल आईच्या जीवाला सांगा बरं. पुन्हा वडील वारलं किती किती वर्षांनी बापू वारलं ग?
पुन्हा तू जन्मल्यावर 7 महिन्यानं.
म्हणजे जया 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 वारल्यानंतर किती वर्षानं?
2 वर्ष.
हा, मग ते जया, मग जया नाव होतं बघा तिचं. मग ते वारल्यापासनं बघा 2 वर्षानं वडील वारलं बघा. म्हणजे दुःखाव दुःख दुःखाव दुःख सगळी.
का करायला दुःखाला गेली,
पुन्हा आईचं वडील वारलं, आई वारली आईची, म्हणजे अशी दुःख बरीच सोसत गेली.
काय करायचं? सासू वारली इथं, काय करायचं?
सगळं म्हणजे जी माणसं होती नव्हती ती सगळी वारत गेली बघा. दिवस काय सगळं राहत नाही तर सगळं म्हणजे
लोकांच्या गवताला जायची, शिव्या खायची, काय करायचं?
लय म्हणजे आयुष्यात भरपूर दुःख सोसलंय आहे ना. आई एवढं दुःख कोणी सोसलं नसेल मला तर वाटतं या.
कोण सोसतोय बाबा? मी त्या दुःखाला पाठ द्यायची, रानात गेली म्हणजे व्हा म्हणून वरडायची.
लय चुलत्याने सुद्धा मारलं या.
साऱ्यांनी मारलंय बाबा, का करा?
चुलत्यानं सुद्धा लय असं वळ उठूस तर पाया वळ उठूस तर मोठल्या दांडकी फुलली ती.
मग काय तर काय करायचं त्याला? आता आली की माझ्या डोळ्यात एकच फेड.
हा, त्याला आली फेड बघा, आईचं म्हणणं आहे असं.
आयच का तीच म्हणला मला फेड आली.
होय.
हा, इथं येऊन जातो की खाऊन एखाद्या बारीला मी अजून वाटत द्यावा खाऊ दे.
हा,
का करायचं आहे, माणूस जन्म पुन्हा पुन्हा नाही.
लय हाल केलं हो आमच्या आईचं, मायंदाळ हाल केला फाट डोळ्यानं बघू सुद्धा वाटत नव्हतं. आम्ही बारकं बारकं होतो, वरडायचं की मस्त ती मारताना आम्हाला बिन मारायचं.
का करायचं बाबानू तरण
म्हणजे वडील वारल्यामुळे हात धुवून घेतला ह्याने हो.
या पोरांच्यासाठी तरणपणाचं म्हातारपण केलं, काम केलं, काय करायचं आहे कोणाला दादा मामा म्हणून दिवस काढलं.
लय हालाकीच दिवस काढलं.
काय करा, कुणा या बांधाची भाजी आणायची, कांद्याची पात आणायची, गाजर आणायची, पदरात बांधून या पोरासनी घालायची. लोक कोण घालायला लागलं, मला वाटायचं कवा मोठी होतेली, कवा गडी होईल, काय करायचं. आता झाले तर आता त्याची त्याची आता त्यांची पोरं मोठी होस तर काम करायला लागतंय बघा, दुसरं काय नाही. मला लावत नाही ती काम, पण मला वाटतं ही पोरी बंग धुणं भांडी त्यांची पोरं बिन आंघोळीची राहते ती, मग काय करायचं आहे? बारकी लेकरं आहे तिथं त्यांना बाहेर देते, पुन्हा त्यांची त्यांनी वळखायचं काम लावायचं का नाही लावायचं.
तर असं हाय बघा मित्रांनो, एकंदरीत लय म्हणजे भयंकर हालातनं दिवस काढले. तर आत्ताशी कुठं जर दोन घास पोट भरून खायला भेटायला लागलंय आम्हाला.
ते बी लोकांना बघवना.
ते पण लोकांना बघवना झालंय.
तर काय करायचं, बसते ती बसते ती बसतो कसं बाबानो, कोणा कोणतरी ही लोकांचं ड्रायव्हर जेवाय घेतले तर आता काय ह्या पोरीसनी स्वयंपाक होतोय का? पण मी म्हणलं असं ती त्यांना बी कोण नाही तर जगाय आले ती पैशासाठी, म्हणून म्हणलं घालते बाबानं, म्हणलं कसं मोठं दोट्ट येईल तसं येईल.
लय हाला होतो बरं, दिवस राहत ना कोणाचंच कोणाचं ना, आजचा दिवस उद्या बदलत जातोय. त्यामुळं कोणाकडे जरी पैसा पाणी आलं, काय आलं, श्रीमंती आली तरी श्रीमंतीचा कधी माज करू नका, पैशाचा कधी माज करू नका, कारण पैसा एका जाग्याला थांबत नाही, सगळ्यांना माहीत आहे.
हा, पैसा
त्यामुळं पैशा संकट तेवढी कधीही करू नका. अन्ना संघ ही जी दिवस येतील ते कटलेलं चांगला आहे. तर एक ना एक दिवस येईल बी आकला आपला पण येईल चांगला, ह्याच्यापेक्षा चांगले दिवस येतील आपल्या. जर आपण कोणाचं वाईट केलंय का, कोणाचं पाप केलंय का, काय केलंय, आपण सगळ्यांना चांगला आशीर्वाद दिला म्हणजे आपलं पण होतंय चांगलं.
पापी पाय धुतले.
आणि अशीच सगळ्यांनी भावना ठेवा, माझी पण अपेक्षा आहे. आणि ठेव चाल ही आशा करतो मी, कारण आमचं व्हिडिओ बघून तुम्हाला लय नाही 10% तर तुमच्या मनामध्ये जरा फरक पडत असेल. आणि खरंच काय नाही बघा जन्मात काय नाही, आता जी बोलतोय उद्या, आता मी बोलतोय उद्या बोलेल का नाही तुमच्या संग हे पण मी सांगू शकत नाही तुमच्या संग.
तसं सांगितल्यावर मग
काय सांगू शकत, आलं बोलावं का निघालो बघा, काय नाही. ही आठवणी राहते त्या फक्त एवढंच की हाय की तुम्हाला हे सांगतो, व्हिडिओच्या माध्यमातून एक पाठीमागच्या माणसाला एक आठवण राहते बघा, ती बघा येतोय त्याचा आवाज, मी कसा बोलतोय काय, ही आठवण राहते. आज लक्ष्मीकांत बेर्डे ही बरीच बरीच कलाकार गेली, दादा कोंडके ही, पण त्यांचा आवाज, त्यांचं सीन ती सगळं बघायला भेटतंय आपल्याला कसं होतं काय. म्हणून हे कोणतर असल्या कला करत जावा आपल्यासाठी, आपलं काय ह्याच्यासाठी नाही, फेमस होण्यासाठी ह्याचं काय नाही, आपलं दैनंदिन जीवन आपण दाखवलं पाहिजे. आपलं काय चाललं हे समाजात दाखवल्याशिवाय आपल्याला मी कळत नाही आपण काय वाईट करतोय, काय चुकीचं करतोय हे कळत नाही आपल्याला पेन. आणि आपली एक आपल्या मृत्यूच्या नंतर एक आपली प्रतिमा पाठीमागे राहते. माझं तर तेवढीच आशा आहे बघा, बाकी काय नाही. आपल्या पाठीमागं आपलं हाय असं आपल्या नातवंडासनी, परतांडासनी, मुला लेकरासनी दिसलो बाद झालं. आज जीच आमच्या एक व्हिडिओ आहे, ते काटे मॅडम होत्या बघा, त्यांनी काढून ठेवला आईचा व्हिडिओ नोकियाच्या मोबाईलमध्ये काढून ठेवला होता, ते आज तागायत आम्ही जपून ठेवलाय बघा. मला तसलेलं आहे म्हातारे आणि त्या त्या काटे मॅडमचा आदर्श घेऊन मी खरं आता इथून पुढं म्हाताऱ्या माणसांचं हे असं कोण दिसलं इसलं व्हिडिओ त्यांचं व्हिडिओ काढून ठेवतो का तर त्या व्हिडिओचा आदर्श घेऊन, कारण आम्हाला ती आमच्या आजी अजून बघाय मोबाईलमध्ये भेटते, म्हणून आम्ही ती व्हिडिओ काढून पोस्ट करून ठेवतो, कुठं तर यूट्यूबला वगैरे पोस्ट करून ठेवतो, मग ते आपल्याला बघायला भेटतं.
भेटाय तर
तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत. आता मी पिन जेवण करतो, अजून बरंच काम आहे आमच्याकडे पिन. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत राम राम.